नमस्कार, मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या Aanpurna चॅनलमध्ये. तर आज आपण चकल्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर सकाळचा तर काही प्रश्न नसतो आपला की सकाळी काय बनवायचं, पण रात्री काय बनवायचं हा सर्वात मोठा प्रश्न असतो आपल्या बायकांचा. तर एक वेळेस ह्या चकल्या नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर इथे मी तूर, मसूर आणि मूग तिन्ही डाळी मिक्स घेतल्या आहेत एक वाटी. त्याला कुकरमध्ये घातले. छान असं स्वच्छ 2 ते 3 वेळा त्याला धुवून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचे, थोडीशी हळद घालायची आणि थोडंसं तेल टाकायचं आणि त्याला कुकरला झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या आणून घ्यायच्या आहेत, म्हणजे डाळ आपली छान शिजेल. तर डाळ शिजते तोपर्यंत इकडे आपण चकल्यांची तयारी करूयात. इकडे मी परातीमध्ये 2 ते 3 माणसांसाठी पुरेल इतके गव्हाचे पीठ घेतलेले आहे. तर एकदम सोपी रेसिपी आहे, जास्त काही झंझटही नाही, जास्त वेळही लागत नाही, झटपट होते. तर त्यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद घातलेली आहे आणि त्याला घट्टसर असा त्याची कणिक मळून तयार केलेली आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर कणिक झाकून ठेवायची. कणिक मुरते तोपर्यंत इकडे आपली डाळही शिजलेली आहे. बघू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे डाळीला. तर याला आता हटून घ्यायचे आहे आपल्याला, मस्त अशी एकजीव करून घ्यायची आहे आपली डाळ. आणि कसं ह्याला जास्त इन्ग्रेडियंट्सही काही लागत नाही आहेत, एकदम आपल्या घरगुती साहित्यामध्ये होऊन जाते. तर चला, वरण हटून तयार आहे. इकडे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालायचे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये जिरे मोहरी घालायची. जिरे आणि मोहरी छान असे तडतडू द्यायचे. त्यानंतर त्यामध्ये थोडेसे हिंग घालायचे. हिंग ह्यासाठी घालायचे कारण आपण तुरीची डाळीची करत आहोत, त्यामुळे ॲसिडिटी होणार नाही. तर त्यानंतर कढीपत्ता घालायचा. कढीपत्ता घातल्यानंतर लसूणही छान असा लालसर होईपर्यंत तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर लसूणही छान असा परतवून झालेला आहे. आता त्यामध्ये मी 6 ते 7 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मी हिरव्या मिरच्या थोड्या मोठ्या मोठ्या कट करून घेतलेल्या आहेत, कारण माझ्या बाळालाही त्या चकल्या खाऊ घालायच्या, त्यामुळे तो ज्यावेळेस खाईन त्यावेळेस त्याला काढता येतील अशा. आता मिरच्याही छान अशा परतवून झालेल्या आहेत. तुम्ही हवं तर तुम्ही लाल तिखटही घालू शकता किंवा हिरव्या मिरच्याही. आता त्यामध्ये टोमॅटो आणि कांदा कट करून घातलेला आहे. आता ह्यालाही छान असं 1 ते 2 मिनिटे परतवून घ्यायचे, म्हणजे टोमॅटो आणि कांदा जो आहे तो छान असा सॉफ्ट होईल. त्यानंतर ह्यामध्ये थोडीशी हळद घालायची आणि हे लक्ष राहू द्यायचं की आपण कणकीमध्येही थोडी हळद घातली आहे आणि वरणामध्येही हळद घातली होती, त्यामुळे थोडीशी घालायची आहे, जास्त काही हळद घालायची गरज नाही आहे. आता ह्याला परत मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि आता आपण जे वरण शिजवून घेतले होते ते वरण घालायचे. तुम्ही किती माणसांसाठी करतायत आणि किती करतायत ह्या आकाराने तुम्ही पाणी घाला त्यामध्ये. तर इथे मी वरण आणि पाणी टाकून घेतलेले आहे त्यामध्ये. आता त्यावर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता पाण्याला म्हणजे सॉरी वरणाला उकळी येते तोपर्यंत आपण चकल्या करून चकल्या तयार करूयात. तर अगोदर कणकेला छान असं तेल लावून मळून घ्यायचे आहे, म्हणजे आपली कणिक छान मऊसूत होईल. बघू शकता किती मऊ झालेली आहे. मी अर्धा तास ठेवली होती त्याला. आता इकडे आपण नॉर्मली जशी पोळी लाटतो तशीच पोळी लाटून घ्यायची आहे, जास्त पीठ लावायचं नाही आहे. सो तुम्ही हवं तर तुम्ही तेल लावूनही त्याला लाटून घेऊ शकता, बट तेल म्हटलं तर मला वाटतं जास्त तेलकट असं होईल, त्यामुळे मी पीठ लावून करते. आता त्याचे आपण जशी शंकरपाळ्यांचे काप करतो तसेच करायचे, बट थोडे मोठे करायचे, <laughs> शंकरपाळी करायची नाही आहेत आपल्याला. आता त्याचे छान असे काप करून घ्यायचे मोठाले मोठाले. तुम्हाला हवं तर तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या करूनही टाकू शकता, बट असं लवकर होते. तर इकडे वरणालाही उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये सर्व चकल्या टाकायच्यात. तर अशा पद्धतीने आपण सर्व चकल्या करून ह्यामध्ये टाकायच्या आहेत. ह्याला जास्त काही वेळ लागत नाही आहे, खूप लवकर रेसिपी तयार होते. आता पण एक लक्षात ठेवायचं की ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक पोळी लाटून चकल्या करून त्यामध्ये टाकाल त्यावेळेस प्रत्येक वेळेस टाकल्यानंतर त्याला चमचा द्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून चकल्या त्याला चिकटणार नाहीत. तर सर्व चकल्या टाकून तयार आहेत, बघू शकता तुम्ही. आता ह्याला 9 ते 10 मिनिटे मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकता मी झाकण ठेवून त्याला शिजवून घेतले होते. तर तयार आहेत आपल्या चकल्या. तुम्ही म्हणाल शेगडी तर बंद आहे आणि तुम्ही चकल्या अशा कशा शिजवल्या, तर सॉरी लाईट गेली होती त्यामुळे मी गॅसवर केल्या आहे, शिजवल्या आहेत आणि नंतर शेगडीवर ठेवल्या आहेत. तर तयार आहेत आपल्या चकल्या. तर एक वेळेस नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you.